Sarva Mangala mangalye शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी आहे अनिता राजेंद्र चव्हाण आणि तुम्ही पाहतात भटकंती न संपणारा प्रवास. साडेतीन शक्तिपीठापैकी एक आहे तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर. तर बऱ्याच जणांनी इथे जाऊन दर्शनही घेतलं असेल आणि काही जणांना ते जमलेही नसेल. तर आज आले आहे मी ठाण्याला पाचपाखाडी येथे. इथे आपल्या श्री तुळजापूर देवी मंदिराचा प्रति तुळजापूर उभारण्यात आलेला आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे की ज्यांना इथे येऊन देवीचं दर्शन करता येत नाही त्यांनी आमच्या या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे दर्शन घ्यावं आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी इथे येऊन नक्कीच आपल्या तुळजापूरच्या तुळजा भवानीचं दर्शन घ्यावं. तर चला सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. पण सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला जर मंदिरात यायचं असेल तर ते कसं यायचं हे मी तुम्हाला आता सांगते. ठाणे स्टेशनला उतरल्यानंतर आपल्याला ठाणे वेस्टला यावं लागतं. तिथून आपल्याला स्टेशनच्या बाहेरून रिक्षा वगैरे मिळतात. तर रिक्षाने आपण आल्यानंतर आपल्याला साधारण दोन किलोमीटरवर आल्यानंतर हे आपल्याला देवीचं मुख्य प्रवेशद्वार दिसत आहे. आपण इथे डायरेक्टही आतमध्ये जाऊ शकतो. तर मला तुम्हाला हे प्रवेशद्वार दाखवायचं होतं म्हणून मी उतरले आहे, नाहीतर साधारण या प प्रवेशद्वारापासून शंभर मीटरवरती देवीचं मंदिर आहे. माझ्या मागे बघाल तर हा मुख्य प्रवेशद्वार आहे. हा रस्ता सरळ आपल्याला देवीच्या मंदिराकडे घेऊन जातो. मंदिराच्या बाहेर आपल्याला देवीच्या ओट्या घेण्यासाठी इथे आपण बघाल तर आपल्याला दोन तीन दुकानं दिसत आहेत. तर इथे आपण देवीची ओटी घेऊया. ताई, यांची प्राइस काय आहे? शंभर. शंभर शंभर रुपये आहे. आणि आपल्याला जर साड्या हव्या असतील तर इथे साड्या पण आहेत ज्या आपण देवीला ओटीमध्ये अर्पण करू शकतो.
मंदिराच्या या बांधकामाबद्दल सांगायचं झालं तर हे बांधकाम हे काळ्या पाषाणापासून केलेलं आहे आणि हे बांधकाम करताना इथे कोणत्याही प्रकारचं लोखंड आणि सिमेंट वापरण्यात आलेलं नाही आहे. आणि एक ह्या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे मंदिर इथे अगोदर तुळजाभवानीचंच मंदिर होतं आणि हे बांधकाम पूर्ण व्हायला तब्बल चार वर्ष लागली. इथे आल्यानंतर आपल्याला लालबागमधील गणेशोत्सवाची नक्कीच आठवण येते. तिथे गणेश गल्लीत जो बाप्पा बसतो ना, तिथे असेच भव्य दिव्य देखावे उभारण्यात येतात. आणि इथे हे जे बांधकाम करण्यात आले आहे हे काळ्या पाषाणामध्ये करण्यात आले आहे, ते पण अगदी भक्कम आणि खूपच सुंदर कलाकृतीने असं हे मंदिर आपल्याला उभारण्यात आलेलं दिसत आहे. तर कसा वाटला तुम्हाला ठाण्यातील पाचपाखाडी येथील प्रति तुळजापूर भवानी मंदिराचा हा व्हिडिओ? आपल्याला मनात खूप इच्छा असते की देवीचं दर्शन घ्यावं, पण ते कधी कधी जाऊन घेता येत नाही. तर तुम्ही नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून देवीचं दर्शन घेतलं असेल आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच इथे या आणि या भव्य दिव्य मंदिराचं दर्शन घ्या. आणि हो, आपला भटकंती न संपणारा प्रवास या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आयुष्य खूप सुंदर आहे, फिरत राहा, मजेत राहा. धन्यवाद.